चौधरी फाउंडेशन आणि मावळा प्रतिष्ठानतर्फे संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा या चित्रपटाचे मोफत शो विद्यार्थ्यांसाठी ठेवण्यात आल्याची माहिती चेतन चौधरी आणि कपिल अलाट यांनी दिली आहे.
आजकाल विद्यार्थी हे इतिहासातल्या हिरोपेक्षा स्पायडरमॅन, सुपरमॅन या हिरोंना महत्त्व देत आहेत. याकरता इतिहासातील खरे हिरो छत्रपती संभाजीराजे यांच्यावर आधारित छावा या चित्रपटाचा मोफत शो रविवारी भागवत चित्रपटगृहात अडीचशे विद्यार्थ्यांसाठी सकाळी नऊ वाजता ठेवण्यात आल्याची माहिती चौधरी फाउंडेशनचे चेतन चौधरी व मावळा फाउंडेशनचे कपिल आलाट यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शालेय विद्यार्थ्यांसाठी छावा या चित्रपटाचा एक मोफत शो ठेवलेला आहे विद्यार्थ्यांसाठी. तर ते शिवजयंतीच्या निमित्ताने आहे की जेणेकरून शालेय विद्यार्थ्यांतल्या म मुलांसाठी जो इतिहास आहे तो कळावा विद्यार्थ्यांना आणि त्याप्रमाणे त्यांचं अनुकरण त्यांनी करायला शिकावं या हेतूने आपण ते कार्यक्रम घेतलेला आहे. थोडी माहिती कपिल आलाट मावळा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत, ते सांगतील थोडी माहिती काय कशा प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे ते पण बोलतील.
हा जो उपक्रम आहे तो पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांची सध्या एक्झाम चालू असल्यामुळे त्यांना आपण त्यांना इन्क्लूड केलं नाही आहे. पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी फक्त आम्हाला जो नंबर आम्ही प्रोव्हाइड केला आहे त्या नंबरला त्यांनी एक व्हॉट्सअपला त्यांचा I D proof लागणार, त्याच्यावरून आम्ही त्यांचं बुकिंग करून घेणार. आणि हे मुली मुलांसाठी दोघांसाठी आहे, जेणेकरून त्यांना एक इतिहासामध्ये ज्यांना आवड आहे तो ते त्यातनं थोडं काय समजून घेण्यासाठी त्यांना एक आपले हिरो काय होते, म्हणजे जे लोकांना स्पायडरमॅन हे ते आहे जे यंग जनरेशनचं, पण आपले जे हिरो होते अगोदरचे त्यांचा काय इतिहास आहे तो एक त्यांच्यासमोर कळेल त्यांना.
शिवजयंतीच्या निमित्ताने हा जो उप उपक्रम घेतलेला आहे मावळा प्रतिष्ठान व चैतन चौधरी फाउंडेशनच्या वतीने, जेणेकरून याचा उद्देश असा आहे की उद्या जी वाढती पिढी जी आहे त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळावा आणि पहिल्यापासून सगळी माहिती व्हावी लहान मुलांना, त्या उद्देशाने त्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे.